Dapoli बस स्थानकाबाहेर सोमवारी सकाळी एक वेगळाच देखावा पाहायला मिळालाय. एका तरुणाने हातात एक मजेशीर आणि विचार प्रवृत्त करणारा फलक घेऊन उभे राहताच बसची वाट पाहणारे प्रवासी, आसपासचे दुकानदार आणि रहदारीतील नागरिक यांचं लक्ष क्षणार्धात त्यांच्यावरती केंद्रित झालंय. या फलकावरती लिहिलेलं वाक्य अगदी हटके आणि मिश्किल होतं. कोण म्हणतंय मैत्री बर्बाद करते, असतील निभवणारे कट्टर ना, तर सारी दुनिया सलाम करते. हा संदेश वाचून अनेकांनी हसू दाबलं नाही, तर काही जण त्यामागचा अर्थ लावायला लागले. हा मजकूर ऐकून वाटतं जणू व्यसनमुक्तीचा आणि खरीखुरी मैत्री कशी असते याचा एक हलकाफुलका पण प्रभावी संदेश हा तरुण देत होता. सांगायचं झालं तर ज्या मित्राने दारू प्यायचं सोडलं त्याची साथ देण्यासाठी दुसऱ्या मित्राने जग काय म्हणेल याचा विचारही सोडून दिलाय, अशी सकारात्मक भावना या संदेशामागे लपली होती. पावसाळ्याच्या धुकट वातावरणात, वाहतुकीच्या गोंगाटात आणि चिंब रस्त्यावरती उभा असलेला हा तरुण क्षणभर का होईना पण दापोलीकरांच्या मनात विचारांची नवी खिडकी उघडून गेला आहे. सामान्यपणे सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या अशा संदेशांचं प्रत्यक्ष रस्त्यावरती सादरीकरण ही नवीन आणि उठावदार कल्पना अनेकांना भावली आहे. सध्या या फलकाची छायाचित्र सोशल मीडियावरती फिरू लागली असून ही कृती म्हणजे फक्त प्रदर्शन नाही, तर सामाजिक संदेश देण्याची एक सर्जनशील पद्धत असल्याची प्रतिक्रिया दापोलीकरांकडून होत आहे. आजकाल सोशल मीडियावरती स्टेटस टाकणं सोपं झालंय, पण प्रत्यक्षात रस्त्यावरती उभं राहून लोकांपर्यंत विचार पोहोचवणं हे थोडं वेगळं आणि प्रभावी वाटतंय. माझा उद्देश फक्त हसू फुलवणं नव्हता, तर मैत्रीच्या नावाखाली व्यसनाचं समर्थन करणाऱ्या एक वेगळा दृष्टिकोन देणं होता. मैत्री खरी असेल तर ती चांगल्या सवयींसाठी प्रेरणा ठरते, बिघडण्यासाठी नाही, हे सांगायचं होतं. आणि हो, ही कृती कोणाच्याही विरोधात नव्हती, फक्त एक मिश्किल जागर होता, असं Dapoli तील फलक धारणारा युवक जयदीप पाटील यांनी या ठिकाणी सांगितलं आहे.